Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
पक्षाने न्याय दिला नाही तरी जनतेच्या दरबारात न्याय मागू, रुपालीताई कोठावदे. सटाणा नगरपालिका निवडणुकीत थेट नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवार सौ रुपाली कोठावदे यांना ऐनवेळी तिकीट नाकारून माननीय योगिताताई मोरे यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे पक्षात उभी फूट पडल्याचं चित्र दिसलंय. आज सटाणा येथे भाजपा नेते श्रीधर तात्या कोठावदे यांच्या निवासस्थानी शहरातील जुने भाजपा पदाधिकारी व इच्छुक उमेदवार यांची महत्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे नेते साहेबराव सोनवणे, श्रीधर तात्या कोठावदे, राहुल केदा सोनवणे, मंगेश खैरनार, शामभाऊ लोखंडे, निलेश पाकळे, अतुल पवार, महेश देवरे, ॲडव्होकेट सरोज चंद्रात्रे, ताईसाहेब, ॲडव्होकेट रुपालीताई पंडित, जगदीश मुंडावरे, दिलीप येवला, निर्मला भदाणे, दीपक ठोके आदी प्रमुख भाजपा पदाधिकारी यांनी आपली भावना व्यक्त करताना पक्षाच्या निष्ठावंतांना डावलून बाहेरून आलेल्या लोकांना उमेदवारी दिली, त्याबद्दल तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. इच्छुक उमेदवारांसह महाराष्ट्रातील प्रतिष्ठित नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपालीताई कोठावदे यांनी जनतेच्या आग्रहानंतर अपक्ष उमेदवारी जाहीर करण्याचा निर्णय घेतला. जनतेच्या आग्रहानंतर अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय घेतला व पक्षाने न्याय दिला नाही, जनतेच्या दरबारात जाऊन न्याय मागू यासाठी अपक्ष लढण्याचा निर्णय रुपालीताई कोठावदे यांनी घेतलाय. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी जगदीश बधाण, सटाणा.
माझ्याकडून सविनय नमस्कार करते. तर तात्या, आता तुम्ही जी सर्वांनी माहिती सांगितली, जे काही झालंय तो इतिहास सांगितला, पण मी एकच सांगेल सर्वांना की ही लढाई आता आपली सर्वांची आहे आणि काळ हा संघर्षाचा आहे आणि संघर्षाचंच नाव श्रीधर कोठावदे आहे. नक्कीच. तर म्हणजे ही एक परीक्षा बघण्याची वेळ आहे आणि या परीक्षेत देखील आपण सर्व पासच होणार आहे, हा देखील मला आत्मविश्वास आहे. आणि तात्या, कोण म्हणतं की फक्त बीजेपी पक्षालाच, बीजेपी पक्षाचं तिकीट राहिलं तरच विजय आहे? आणि याला साक्षी मागची जी निवडणूक झाली होती ती देखील आहे की फक्त बीजेपीच पक्ष निवडून येऊ शकतो. हे म्हणजे सर्वांनी याची देही याची डोळा पाहिलेले. त्याच्यामुळे मी सांगते की सर्व जनता आपल्यासोबत आहे, त्याच्यामुळे या शहराला नक्कीच न्याय मिळेल आणि यशवंतराव महाराजांची नगरी आहे. त्याचप्रमाणे ही जी आपली वज्रमूठ आहे, ही पाच बोटांची वज्रमूठ एकत्र आल्याशिवाय न्याय मिळणार नाहीये. तर सर्वांनी प्रत्येकाने जर ठरवलं तर आपल्याला न्याय पाहिजे आहे. दादांनी सांगितलं ते 135 कोटी असतील, काय असेल नसेल, जे काही व्यवहार असतील, या गोष्टींपासून पहिलेही आपण लांबच आहोत, आताही लांबच राहणार आहेत. आपलं फक्त विजन आपला शहराचा विकास आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करते की आपली ही वज्रमूठ एकत्र आल्याशिवाय फक्त मी येऊ शकत नाही मला काय अडचण आहे, ही अडचण जर प्रत्येकाने म्हणजे व्यक्त केली की काय येऊ शकत नाही, तरी सुद्धा आपण त्याच्यावर देखील मार्ग काढू. परंतु ही आता रणांगणात उतरायची वेळ आली आहे. ही सत्याची परीक्षा आहे आणि सत्याची परीक्षा आपल्याला पास व्हायची हे जर सर्वांनी ठरवलं तर नक्कीच विजय आपला हा नक्कीच आहे. आणि मी सर्वांना विनंती करते की सर्वांनी आता ज्या 10 दिवसाचा कालावधी आहे त्या कालावधीत आपल्याला काय आपलं
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.